नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवण्यासाठी वेगवेगळे पदार्थ करतोय. तर त्यातला आत्ताचा जो पदार्थ आहे तो म्हणजे शाही कोकोनट पेढा. तर चला आपण शाही कोकोनट पेढा तयार करायला घेऊया. सगळ्यात प्रथम एका बाउलमध्ये आपण डेसिग्नेटेड कोकोनट घ्यायचं आहे, त्यामध्ये साखर घालायची. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर मिल्क पावडर घालायची आणि केशरचं दूध घालून हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण त्यामध्ये भरायचं फिलिंग तयार करतोय. त्यासाठी सगळ्यात प्रथम आपण बाउलमध्ये पिस्त्याची भरड घेतोय, त्याचबरोबर बदामाची भरड घेतोय आणि काजूची भरड घेतोय. आणि ही सगळी भरडीमध्ये आपण ह्या सगळ्या मिक्सचरमध्ये साखर घालतोय, थोडीशी वेलची पूड आणि साखर. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि ह्यातला थोडासा गोळा ह्यामध्ये घ्यायचा आहे, कारण आपल्याला हे सगळं बाइंडिंग व्हायला पाहिजे. ह्यामध्ये मिल्क पावडर असते त्यामुळं गोळा एकत्र होतो. आता हे फिलिंग आपण ह्या पेढ्यामध्ये भरणार आहोत. आपण मिश्रणाचे असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याचे छोटे छोटे बॉल बनवायचे, छोट्या पेढ्या एवढे बॉल बनवायचे आणि त्यामध्ये ह्याचं फिलिंग करायचं आहे. आता हे छान मऊसूत तयार झालेलं आहे. जसं थंड होईल तसं त्याला घट्टपणा येणार आहे. हा बॉल ह्यामध्ये फिल करायचा आहे आणि छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. असे आपले छान पेढे सगळे तयार करून घ्यायचे आहेत. जसं हे मिश्रण गार होईल तसं आपला पेढा थोडासा घट्ट होणार आहे. आता हा थोडासा मऊ आहे, हा थोड्या वेळाने घट्ट येतो.